मागितलं असते. लय काकडला.
ते देते पुन्हा मदत करते ते.
पुन्हा भांडणं करतो.
पण मग त्या चुलीला आली की मग भांडणं करते.
मग एकदा बापरावला दिले, तुला काही लागतात का म्हणून दिले, आणि जरच माझ्या ह्यांची भांडणं.
नाही, त्यांना त्या अनुभवातून गेले तो ते म्हणजे गाडी बंद असल्यावर जग त्याला माहिती कसं वाटतंय.
हो.
म्हणून बापूला दिले पैसे आणि बापूला तसं केलं.
काय केलं बापू?
लवकर आले नाही तर, आणि लवकर आले नाही मग हे लय भांडाय उठला काम.
दिलेच नाहीत महिनाभर. त्याला आधीच शहाण्या होईनात तिघीच्या तीन आपल्या.
काय केलं?
मी नाही तुमच्या, मी लाट म्हणले की लाटते, करायची भर म्हणले की भरते. जर आता म्हणले जाय तुम्ही काहीच करू नका बसा तरी बसते, मला घेऊ नको काही मध्ये.
बसा मग
म्हणजे चांगलं झालं की मी एकटीने केलं, वाईट झालं की तिघीवर आलं.
हो ना मग तिघीत कराय तरी मग कसं काय कडकाल्या.
हो.
एक माणूस जुळाना महिना झाला काय.
नमस्कार. सर्दी झाली म्हणून करंजा करून खायच्या. हे काय करंजा लाटायलो.
इकडे.
सर्दी झाली, 8 रोज झालं दुखत आहे, कुणी भेटायला सुद्धा आलं नाही. मग म्हणलं खा आपल्या करंजा करून. हो लय दुखणे आमच्या आकाला बेंड झालं आणि म्हणताना सांगितलं नाही, तिला बेंड झाले. कोण आहे? नमस्कार. कोण आहे? मराठीतून कमेंट करा, मला जरा ऐकू दिसत नाही. मराठी मराठी करंजा चालू येतात. दिवाळीला आणि 6 महिने दम आहे, तवर खायच्या करून.
तू कोण बोलतो कोणी आता?
होते काय? कोणतरी कमेंट केली. नमस्कार, लाईव्हला लाईक करा. दोन आहे ते कोणी बोलले?
आणि व्लॉग्स हे या असं वहिनी.
हम्म? आशाबाई होय, आशाबाई करंजा करायला तर आम्ही. एवढी सर्दी झाली, मला कोणी एक बिस्किट पुडा सुद्धा दिला नाही, विचारलं सुद्धा नाही. आकाला बियण झालं एवढं मोठं, कुणी सुद्धा विचारलं नाही. करंजा करून खाणार आम्ही, भेट नसतो. हो मग कसं करायला तिघीच आहे. म्हणजे तरी दुखणे जाते ना गोड गोड खाऊन, आहे का नाही? तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला लाईक करा, कमेंट करा छान छान. पुन्हा हसायला लागलात का? मग या करंजा खायला हसून.
कुठं हसल्या दिसलं ते?
ते काय हसायला लागली खाली
ते दात होय.
निळ. कशा करंजा केलं तर नावं ठेवायली मला. एकदा म्हणती लाटा, एकदा म्हणती बाकूर भरा. काय
मला झोप.
तुझं तर मधीच काय.
रात्रीपासून झोपत आहे.
नमस्कार. करंजा करायलो करंजा. सर्दी झाली म्हणून करंजा करून खातो. हे काय सुन म्हणीन तसं ऐकावं लागतं. एकदा म्हणती असं लाटून द्या, एकदा म्हणती भरा, असं करती. लाईव्हला लाईक करा. करंजा खायला या. तिळाच्या करंजा केल्यात एकदम मस्त. सर्दी झाली म्हणून लाडू करंजा करायच्यात.
रुपवत द्यायचं मला.
पहिले निरी रुकवत मिरवत होते.
लाडू करंजाचं निरी रुकवत होतं. महिना महिना तर हेच काम चालत होतं लग्नात. करंजा लाडू देत होते लग्नात. आता कुठं राहिलंय करंजा लाडूचं?
आता तेवढं जा कुरवड्याचा.
कोरड्या कधी यांना लग्नच करायला तर इकडं तिकडं जाऊन कुणी द्याय ना आता काही.
मन रे मन रे
माझ्या लेकराला किती गारवा आलाय काय.
जा बरं तू.
कृष्ण नाम रस पीजे मन रे
नाही इथं दुखत नाही माणसा माणसाला.
ओके, नमस्कार नमस्कार सगळ्याला आता.
मन रे
हो, आवाज बंद करीचा.
कृष्ण नाम रस पीजे
इकडे येतो. हाय का नाही आशाबाई? आकाला बेंड झालंय म्हणून उगं करून खाऊ घालतो.
बाके बिहारी कह लीजे
गोडधोड करून खातो. उन्हाळा यायला लागलाय, हिवाळा चाललाय आता, म्हणून त्याची बोळवण करायला होती हिवाळ्याची.
मन रे
हिवाळ्याची बोळवण आहे लाडू करंजा खाऊन.
कृष्ण नाम कह लीजे
माझ्या नसते येत तसलं लाईव्हचं
येत.
कोणचं बटन असतं ग?
बाके बिहारी कह ली. आका तुमचं चालवायचं ना, मी भजन म्हणते तर
बरं.
आता काय म्हणाली अक्का? भांडायलीस का काय?
मन रे
काय म्हणती ग?
कृष्ण नाम
दुसरं कोण?
असल्या गावांवर होय.
रस पीजे.
रामकृष्ण हरी. या करंजा खायला निरी.
हनुमान नाही आए राम रघुराय.
पहिलं जावाय निरी करायचा येऊन.
गुरु के सत्य कर्मा साधु समागम कीजे हो. गुरु के वचन सत्य करमाना साधु समागम कीजे.
रामकृष्ण हरी. काय मराठी बोलायला कोण आहे गं?
कहिए सुनिए भगती भागवत.
काय म्हणालीत?
ते जावा जावा बोलतात सपना एक ना आशा एक.
कोणची सपना?
कहिए सुनिए भगती भागवत और कहा कुछ
सपना काय? सपना तूच काय? स्वप्नाली ये बाहेर. हो, करंजा केल्या ताय नादर
ट्रेस राहिली एवढीशी.
कीजे.
तिळाच्या करंजा.
जरा म्हणते ना मी जरा गप.
अगं मला बेन झालंय ग.
हो.
काय लावले?
बघ की.
तुमच्या दोघीच म्हणते मी.
हो, पण तीच मोठ्याने बोलायली. स्वप्नाली, ये करंजा खायला. माझ्या दोन्ही दोन्ही सुनाले ढवाळा लागले माय, म्हणून करंजा करून मी खाते.
तृष्णावंत रस बह जात है, तृष्णवंत पीजे.
का ते म्हणजे नातूला चांगलं ते.
आशा बाई.
तृष्णवंत रस बहे जा. मी माझं लाईव्ह जाते माझ्या भगवा ह्यांना आईचं घालते हा.
जावा जावा, काय मला बोलतात का? हम्म. येतात का मला येतात हे?
कोणाला ऐकू?
मला बी येते लाईव्ह होया आईच्या ह्याच्यावर, ते आईच्या ह्याच्यासारखं.
मला सांगा नसकी.
थांबा ए.
असली छान मुरड घातली. ही मुरड घालून करंजा केल्या तिळाच्या, गुळ घातलाय. अगं कमन हसती ग ही? हा, लय तर हसायला लागली. मला काय येत नाही काय? आपण बी लय आगाव आहे मग. कळलं?
आता एकच राहिलं कोणतरी.
आशाबाई हसती वाटतं, हसती, छान हसतीस हो. <laughs>
म्हणजे तू दिसत असतीस का त्यांना तिकडं?
हम्म.
आणि त्यांना दिसत?
हम्म.
कस काय?
नुसत्या बोलते आता त्या खाली. वा वा, स्वप्नाली बी हसायला लागली. का म्हणून ग बाय? जत्राला यायचं का नाही यंदा? जत्राला या. तुमच्या तिकडली आजोळात जत्रा आहे, माहेराची जत्रा आहे. हो, यायचं का नाही जत्राला? अयो, लय काहीतरी लाल फुटफुड पळायली तशी. स्वप्नाली पोरग चांगलं आहे का बापू?
गेली ती एकच जण अशा वाणीच बोलते.
आशाबाईचं वय गेली बाय. स्वप्नात लगे कटाळली.
उठला असेल तर.
आशाबाई कवर बी असते आपली, आहे का नाही? काकामुळं केलं करांच्या, नाही तर आम्ही कशाच्या करीत. मला बी सर्दी झाली, काही खाऊ वाटा नाही. म्हणलं लाडू करंजा तरी खावात, म्हणजे बरं वाटलं तर वाटलं. तेलकट मेलकट.
शेवंत मला म्हणायची, जांभळा आणा ग पूर्वी, म्हणजे माझा खोकला.
राहिला तर राहिला दमा.
हम्म.
येतेत का असे गोल आहेत ना? बरं बरं. स्वप्ना तूच आहेस का स्वप्नाली?
करंजा फिरंजा करून खा. हिवाळा चाललाय आता म्हणून त्याची बोळवण नाही. सगळी थंडी गेली, सर्दी झाली नाही. आणि आता थंडी चालली आणि उन्हाळा यायला लागला की सर्दी झाली, म्हणून म्हणलं लाडू करंजा करून हिवाळा वाटायला. त्याचा तरी आदर कुणी करावा.
मन रे
राम राम राम.
कृष्ण कह लीजे, बाके बिहारी कह लीजे, मन रे कृष्ण नाम कह लीजे, बाके बिहारी कह लीजे, मन रे
जर मला नाव ठेवलं तुला आता काही येत नाही, एका मिनिटात उठून जाते मी. त्याला काय. कोण बात करताय आता?
कृष्ण नाम कह लीजे.
स्वप्नाली काय म्हणते?
कोणीच नाही आता. बाके बिहारी कह लीजे.
तेव्हा येईल तिथं कमेंट.
मगच आला अजून अशा वेळी.
नाही आता लिहिले.
आत्या बोलतात ना, आत्या टाईप नाही करता येत, तुम्ही बोला.
इकडून नुसतं टाईप करायचं, तिकडूनच बोला.
तांदूळ कोण आता?
सगळ्यांनीच मुरवड करायची. कुठं ते नाही मुरवड करायची.
गुरु के वचन
विठ्ठल विठ्ठल असं करायला.
हा पण ते करायचे असे तळत नाही सगळ्या उठतात आता.
सत्य करमाना, साधु समागम कीजै.
दाबीतच नाही एका एक अगोदर दिवाळीला त्या
गुरु के वचन.
आता दुसरंच कोणतरी आलंय.
विशाल तांदळे कोण आहे? विशाल तांदळे.
विशाल तांदळे. बाबा बाबा, माझ्या कुणीतरी बाहू नाही तर बासाच असन माय. विशाल ये जेवायला, करंजा केल्यात मी. विशाल ओळखीतोस का मला? कोण असन गडी विशाल? हसतोय, पाया पडतोय. करंजा केल्यात ये.
डान्स करतोय विशाल.
काय?
हाय हाय केले.
हाय हाय बाय. विशाल तांदळे कुठला आहे?
कुठले तांदळे?
तांदळे कुठले तर तांदळे भाऊ.
गुरु के वचन सत्य
हे बी तांदळाचे म्हण की मग.
हो, मी बी तांदळे म्हणून म्हणायले.
करमाना, साधु समागम कीजे.
कुठून बोलायला ते सांगा.
गेले विशाल भाऊ पळून.
विशाल. हा.
गेले विशाल भाऊ कुठे गेले?
आहे की कोणतरी एक.
हो ना, एक जणच आहे वहिनीचा. गुरु के वचन सत्य करमाना साधू समा. काय देऊ तुम्हाला?
वाट आणते मी.
मी आणते, थांबा बसा तुम्ही. तुम्ही उठूस्तन काय करूस्तन.
नको ते तुझ्या दोन मांड्यात माझी एकच आहे.
विशाल.
विशाल गेला गावाला.
नाही येईल. करंजा चालू विशाल.
गुरु के वचन सत्य करवाना साधु समागम कीजे. कहिए सुनिए भगती भागवत.
वात राहू दे जवळ देवाची इळाची माळ.
इतकं वेळ माळ गॅस असतो.
बाय.
तेल असतं.
तेल असतं.
असं का?
मग संसार केला सुईन बारीक आहे.
गुरु के वचन सत्य
हम्म.
नाही तर मुसळ मोठा आहे.
परमाना
गरमी जरा पत्र इथं.
साधु समागम कीजे.
जय श्री कृष्णा, राधे राधे. करंजा खायला या.
गुरु के वचन सत्य परमाना साधु समागम कीजे.
आता ऋतू बदलणार आहे ना शिवरात्रीपासून, म्हणून हिवाळ्याला करंजा खाऊ घालायच्यात. थंडी. अर मोडलं हे.
मन रे.
मला तर ते ऑनलाईन दिसायचे ते बी माहित नाही.
गोविंद मेरो है गोपाल मेरो.
आपण बघत असलो तर कोणाला दिसतोय का नाही दिसतोय ते.
ह्याच्यात टाइम वेस्ट करू नका. काय नाव घ्या. एक एक दिवस, एक एक मिनिट, एक एक तास माणसाचा नावाविना व्यर्थच.
राम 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 राम. एक बरोबर
इतकं दाब देऊन नाही, इतकं दाब देऊन नाही.
बंडला लागलं. लय लागलं नव्हतं का? मारलं होतं तेव्हा आणलं होतं दवाखान्यात.
देवाचं नाव घेणं.
आणि मी राम राम करायला लागली. काय सिस्टर मला खवळली.
हम्म.
म्हणले, "ए बाई, इतकं राम राम करायचं तुला काय झालं?
हम्म.
मेल्यावर राम राम करावं लागतं, असं नसतं करायचं." चांगलं ठेचलं मी.
आपलं म्हणणं राम राम म्हणणं बी वेगळंच झालं असं.
<laughs> घाबरणं.
रात्रीच्या.
हो.
<laughs> राधे मेरे कृष्ण की इतनी ताकत है.
राम नाम सुखदाई, भजन करो भाई, जीवन दो दिन का.
हे तन है जंगल की लकड़ी, आग लगे जल जाए, भजन करो भाई,
हे साठा असा गपचूप ठेवायचा नाही मध्ये. गप असं मन शांत. ज्यावेळेस आपल्याला विचार दुसरे येतात का, त्यावेळेस ह्या साठ्याचा उपयोग करायचा.
जीवन दो दिन का.
कारण हाच साठा आहे जे आपल्याला टेन्शन मुक्त करतो, चिंतामुक्त करतो.
ये तन है माटी का ढेला, बूंद पड़े गल जाए, भजन करो भाई, ये जीवन.
दर तू लाट्या कर बसल्या बसल्या.
ये कागज की गुड़िया.
देते बघा. ग बसते आता काय करा.
हवा आए उड़ जाए, भजन करो बाई, जीवन दो दिन का.
सब गए, सब गए.
ये तन है सपनों की माया, आँख खोले कुछ नहीं, भजन
मला झोप येईली. कोणत्या
माझ्या ह्याला काहीतरी झालंय, फक्त दोन चार जणच यायलेत.
करो बाई, जीवन दो दिन का.
माग व्हिडिओ पुढे 7,000 10,000 जात होता गप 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 गप. त्याला कोणाला दाखवू द्या.
सर्वीच ना त्याच्यामुळं.
किती आलं ते?
दोन तीन तीन जण आलते. एकच नाही
केलं असेल ते बी आशा बाई. माग लय येत होते 100 100 एकदाच लाईव्हला. काहीतरी झालं माझ्या चॅनलला, कोणी करणी बिरणी केली असेल का?
केली असं ना चॅनलवाल्यानंच ना साडी बिडी घेतली असेल तिला
हो म्हणून कोणाला
युट्यूब वालीनं. तिची तिलाच करणी केली असेल.
हं?
ए माझं डोळं कसं झाकायले.
इतका नको ना त्याला, आणि ते फुटन उग.
इतक्या नको का?
पुन्हा राहिला बाकूर तर सगळं ह्याच करू आपण गव्हाच्या पिठाचं लय खमंग लागतात खायला.
गव्हाचं चांगलं लागतं, दिसायला नाही तर खायला गोड असते ते.
हो
आणि पुन्हा गावरान गहू येतं. लोक पहिले कोकणच्या गव्हाचं करत होते.
लय मोठे निघते, इतका नको नको भरू आणि फुटलं की फुटतच आहे काही मदन काय ना फुटतं बघ.
लय लय नाही घालायचं तर लय भाकूर बी नाही खा वाटत,
बघ ना ते किती घातले तिने.
तोंड भरत नुसत्या भाकरानंच. मी आबायला भाकूर घालाय बसू देत नसते, लय लय घालते म्हणून.
मग मी आबाईला नाही पाहिजे.
ते लईच घातलास तो आतीच झाला.
आबाईचं शॉर्टकट ऐकायसाठी ना आबाईला मी आता काही बी टेन्शन आलं आबाईला <laughs> राव ती काय होत नाही. <laughs> त्या दिवशी काय विचारलं दोन तीन बरं मी अशी हसले आबाईचं. राहू दे काय होत नाही. आणि कोण बघितलंय? लय झोप आली मला.
मी घालते भरते नाही घे इकडं. पुन्हा भाकूर करणं होत नाही. हे अजून अर्ध राहिले. किती बी असलं तर भाकूरच पुरत नाही.
लय बट ते आणि कमी कमी घाल का.
एक एक चमचा घाल. पुन्हा मग ह्यातलं काढाय येत नाही.
हो ना, एका एक टाकू नको. हे बघ ना लई झालं टचार.
हा, कोण आहे ऑनलाईन? बोला.
नमस्कार सगळ्यांना. करंजा बनवायला होता आम्ही, तुम्हाला दाखवू का? हे का असे छान छान मुरड करून सुनबाई मुरड करायली आणि मी पानं करायली. वाकडं दाखवतात सुना आता. मग घ्यायचं माग, माग घ्यायचं.
राजू पारटे झाले लावे.
हो. कोण आलं? काय नाव ते?